నువ్వు అమ్మి అమ్మి అంటాంటే నీ పెళ్ళాన్నైపోయినట్టుంది రా స్వామి, నా స్వామి. నువ్వు స్వామి స్వామి అంటాంటే నా పెనిమిటి లెక్క చక్కంగుంది రా స్వామి, నా స్వామి. నీ వెనకే వెనకే అడిగేస్తాంటే.
अरे सविता, तू? सुषमा, मला दिसली राणी, राणीची आई. म्हटलं हे कुठे चालले, याच्या मागं मागं आली मी. मग समजलं मला, हम्म राणी चालली ननदबाईच्या घरी. आंब्याच्या रसाचा पाहुणचार आहे वाटते भावजाईले, नाही बबली? हो काकू, आंब्याच्या रसालेच बोलावलं. बसा ना तुम्ही, चहा घ्या. मले म्हणते चहा घ्या, आणि भावजाईले मस्त आंब्याचा रस देतो का वा? मले नाही म्हणत की जेवण करजो म्हणून काकू. अरे सविताबाई बस ना, तू बी जेवण करजो. सुषमा आलता का म्हणते पाहुणीचा फोन घेऊन? सविता आता हेच आली राणी, आता म्हटलं फोन करतो. कोण आली नाहीत की अजून? माय कोण चाट देऊन राहिले होते? सुषमा हो देते सगळं हे. काल नागपूरची ट्रेन लेट होती म्हणून काल की आली नाही, आज येते. चल बबली, बाकी ठेव मग माझ्या आंब्याचा रस. हा ठीक आहे काकू. राणी, आई बाबा गावाला गेले नाही? कसं काय चालू आहे मग तुमचं दोघांचं? आता आई आहे काय सांगू, चांगलं चालू आहे बबली ताई, चांगलं चालू आहे. अक्षयचा फोन नाही आला मग? नाही नाही, कामात व्यस्त असतील ते, म्हणून त्याचा फोन नाही आला. बसा काकू, ताटं करतो मी. भावजेच्या निमित्तानं भावजेची आई आली, मला लय बरं वाटलं. हो ना, जबरदस्तीच करे राणी, चल नाही चल नाही चल नाही, एकटी जात नाही मी. मग मी म्हटलं चल बसा, आलीच मी. सुषमा एकच नंबर सून आहे ती, आणि पुऱ्या कॉलनीतले लोक नाव काढतात त्या सुनीचं. ट्युशना घेते, शाळेत जाते, घरचे कामं करते. नाही नाही, लय गुणाची सून आहे सुषमा ती. मग कौशल्याबाई आपल्याला तसंच राहावं लागते ना, सुनीच्या पुढे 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 करावं लागते ना, त्या वक्ती सून चांगली राहते. आणि तशी बी मै सून खूप चांगली आहे. राणी बसतो, आलीच मी. काकू मी करू लागतो ना, थांबा. नाही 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 बबली मला असं करू देत नाही. येऊ नको राणी, तू तू बस. पाहिनं किती मस्त आंबे आणायला लावले बबलीनं, मस्त आंब्याचा रस केला. बसा तुम्ही दोघी जणी, आलीच मी. बंटी येते आता. पाहिनं पाहुणे येतात येतात, पहिलाच पाहुणा असा करून राहिला. रोशनी नाही आली अजून. देवमय असंच करते. ते shantabaiचं पाहिनं, सुषमाचं पाय किती चांगली सून भेटली कमाईची. पोराचे असं झालं, पोरीचे असं होऊन राहिलं. नाही नाही देवा, माझ्या पोरीचं तरी चांगलं करजो.
चिंतेजी बाबा चला तुम्ही, आलीच मी. मंडळी खुश आहे ना? शांताबाईनं काल बक्षीस दिलं बरं मनीषा पवार यांना, त्यांचं नाव नव्हतं माहीत. काल त्यांनी कमेंट करून मेल करून नाव सांगितलं. मनीषाताई बक्षीस मिळालं ना? चला मग आपली कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लवकर लवकर आपला परिवार मोठा करा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून. आणि सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आणि शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा हो, शांताबाई लाईव्ह येणार आहे आणि तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहे. चला मग द्या चॅनल सबस्क्राईब करून आणि पुढचा विजेत्यासाठी नक्कीच तयार राहा, सर्वांचाच नंबर येणार आहे. चला मग चिंतेजी बाबा चला बरं लवकर लवकर, अजून आपल्या वावरात जायला लागते. गाडी शिकायचा फायदा तर झाला पाहिजे. शांती, आणि जर आरामानं चालत जा गाडी, गाडी शिकली तर वय वय नको करू, आपटशील एखाद्या दिवशी. चिंतेजी बाबा तुम्ही नाटला असाल ना नक्कीच आपटेन मग. चला तुमची नाटके बरी नाहीये. बरं झालं गाडी शिकली मी, नसती शिकली तर तो लेखित झाला ते मला पाय घासत इकडे जाय तिकडे जाय. आता बरं धरली गाडी निघाली. तुमची गरजही नाही चिंतेजी बाबा मला आता, ना राजाची गरज. नाही तर शांती तर कधी गरज पडू दिली माई, मोठी म्हणून राहिली तुमची गरज नाही, एकटीच सगळे कामं करतो. पण काय मंडळी नवऱ्याचे बी जिवारी ते गाडी शिकली तर तुम्ही बी गाडी शिका, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कोणाची गरज नाही पडत. उचलली गाडी की निघाली. शांताबाई लय खुश आहे व, शांताबाई गाडी शिकली स्कूटी.
अरे अरे आली रे आली रे बाळा आली रे. मनीष, अय मनीष, आई काय झालं आई? बाळ रडायचा आवाज आला का रे? पलंगावून पडलं एकटं, काही झालं? एकट्याला सोडून दिलं? आई रिंकू स्वयंपाक बनवून राहिली, तू पाय आई त्याले. का रे मनीष, तिच्या आईनं काय डोस दिला, सरळच झाली एकदम रिंकू, किती फन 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 करे रे. हा बाई आता तू काहीच नको बोलू आई, मी काही झालं शांता मामीला सांगून देतो. तू आई तू फक्त बाळाला पाहत जाय बस.
काय म्हटलं मनीष? फक्त बाळाला पाहायचं, मी काय नोकरानी आहो काय स्वयंपाक पाणी करणारी? लय हुशार आहे तुम्ही, फक्त बाळाला पाहायचं. खबरदार मा बाळाला हात लावला तर मी समर्थ मा बाळाला वागण्यासाठी.
रिंकू हे काय बोलून राहिली तू? मये बा मये बा आमचा कोणी नाही घेतो.
कामं करायची असती ते जीवार येतात, लेकरू घेऊन बसता तुम्ही कामाच्या धाकानं, आणि मला म्हणता की धंदा कर सगळा सगळा, काही गरज नाही, मला जागवत आहे ते माझ्या लेकराले.
रिंकू लय उद्धट बोलून राहिली तू आईले, असं बोलणं शोभत नाही रिंकू तू.
आ हा हा तुमचं बोलणं शोभते काय असं मग? आई तू फक्त बाळाले वागव म्हणजे मी धंदा करतो नाही?
मनीष, त्या बायकोला आम्ही नकोसं झालो मनीष. असं असं वाटलं खूप मजा आहे आता, नातू झाला आपल्याला, आपण त्याचा वाढदिवस करू, आपण त्याचा पाळण्याचा कार्यक्रम करू, पण त्या बायकोनं कोणताच कार्यक्रम नाही करू दिला मनीष. नाही नाही लय नाराज आहे मनीष मी. ऐकलं रिंकू?
आता लढून पडून खरं करून दाखवू नका दाखवा आई तुम्ही. मला माहित आहे तुम्ही काय चीज आता.
रिंकू, आम्हाला बी माहित आहे तू काय चीज जास्त, म्हणून पहिले नवऱ्याच्या घरी नाही राहिली तू, अशा दिमागाची होती म्हणून त्याला वागवलं नाही तुले, समजलं?
खबरदार जर तुम्ही माझ्या पहिलं घर काढलं कधी तर तुमच्या पोराच्या मागा नाही लागली मी, मायाशी लग्न कर मायाशी लग्न कर म्हणून. तुमचा पोरगा माया मागा लागला होता रिंकू माझ्यासोबत लग्न कर म्हणून, समजलं? पहिल्या घरी असं पहिल्या घरात असं. मनीष तुमच्या आईला सांगून द्या तुम्ही, आज बोलल्या तर बोलल्या, नाही तर मायापेक्षा वाईट नाही कोणी.
मनीष तुला समजत नाही जरासं? दे ना दोन ठेवून तिले, एवढी त्या आईले बोलून राहिली ते, तो सहन करून राहिला मनीष.
अशा सासा असतात घरं फोडणारे, तेले पोराचा संसार बरा नाही दिसत की नाही, अशा सासा असतात. म्हणून मनीषले म्हटलं आपण वेगळं राहू म्हणून, राहू नको हिच्या. ऐकलं मनीष? तुम्ही नाही ऐकलं ना मनीष? मी चकती घेऊन चालली जाईन बाळाले, मी चकती वेगळी राहीन, राहा तुम्ही तसा.
बाप रे बाप, वाटलं नव्हतं अशी निघीन म्हणून. पहिल्या पहिली भले दाबून दुबून राहिली लेकरू होईपर्यंत, लेकरू झाल्यावर शिरजूर झाली आमच्यावर. तिला माहित आहे एकुलता एक पोरगा आहे म्हणून. आई तू काळजी नको करू, मी करतो काही ना काही. मनीष मी तर म्हणतो तिच्या आईच्या घरीच सोडून दे तिले, तर ती तिला अद्दल घडू दे चांगली. आणूच नको मनीष महिनाभर, दोन महिने सहा महिने, पाय कशी सरकी होते तर. आले रे बाळा, आली आली. कधी लेकराले दूध नाही पाजत, वर दूध पाजते, अक्कल नाही तिले जराशी काही. मायपाशीन तर सगळ्या गावाला सल्ला देते आणि पोरगी पाहिना घर उद्ध्वस्त करते. रिंकू रिंकू ठोक म्हणा चांगलं रिंकूले, लय मस्ती आली ते हरामाचं खाऊ खाऊ. राणी ना हे बरं नाही केलं, राग राग गेली तर आता लोकांना सांगते की आंब्याच्या रसाली आली. थांब म्हणा राणी, किती दिवस राहशील तू आईच्या घरी? आज जातो बबलीच्या घरी, बबलीला सांगून देतो हे राग राग आली म्हणून.
चल आता यशले घेतो एका रूम मध्ये झोपून राहतो माय लेक. पायात बसा म्हणा तुम्ही काय करता तर. अरे पाय गेली माझी सासू घेऊन, राहिला धंदा पाणी सगळा. बस लेकराला घेऊन बसली, मी वागवलो मी वागवलो.
कुठे गेली रिंकू?
मी चली म्हणा मैत्रिणीच्या घरी, पायात बस मला कुठे पाहतो तर.
रिंकू समजून नाही राहिले का तुले? जरा आवाज देऊन राहिलो मी. रिंकू
नाही समजत, जे करायचं ते करून घ्या म्हणा.
सांग आता काय करू रिंकूचं? एवढं आईनं तिच्या समजून सांगितलं तरी समजायला तयार नाही. काय झालं रिंकूले काही समजून नाही राहिलं. नेहमी नेहमी मामीजीला फोन करणे बरं नाही वाटत, म्हणून जवळ हात धुवून मागाच लागला. थांब आईले म्हणतो त्याले गाईचं दूध आणून पाज म्हणतो, इले पाहतो मी. आई.
सविता इकडे सविता आली आली.
काय झालं आई?
सविता मी म्हणत होती मनीषा संदीप लय नाराज झाले असते, उपाशी गेले आपल्या घरून. आता काही जास्त सोंग करू नये आपण, फक्त त्या बहीणले आणि जवायले बोलव आपल्या घरी आंब्याच्या रसाले. त्याने आपले लय कामं काढले सविता, आपल्या अंगावर पैसे बी आहेत त्याचे.
हो आई, मलाही तसंच वाटून राहिलं. आई तुम्ही बाहेर चालले ना, मग जाताना सांगायले येतो मला संध्याकाळी. आणि जास्त काही कोणाला बोलू नका आणि बाबाला बी सांगू नका आई. बाबा भले मिळवतात मग शकून हात्याले.
तुला काय माहिती आहे सविता, त्या सासऱ्यानं पाच किलो आंबे नेऊन दिले शकुनाबाईच्या घरी. पाय सांगितलं का तुले? पाय ना राणीले बी आंब्याचा रस आहे बबलीच्या घरी. भावजेले बोलावलं ना तिनं. बरोबर आहे, बोलवाच लागते. मला बी वाटे भावजेले बोलवा, पण जाऊ दे सविता, कुठे करत बसतो.
आई तुम्ही तर म्हणते स्कूटी शिकले.
हा सविता, शिकवली मला त्या सासऱ्यानं काल. आता मला काहीच वाटत नाही, पाच मिनिटात जाणं पाच मिनिटात येणं. चल ये काय मनीषाच्या घरून सांगून मग सविता तू काळजी नको करू, तुला बी शिकवतो.
हो आई. आई राजाजी कुठे गेली आई? दिसून राहिले कालपासून.
काय म्हटलं सविता, राजा घरी नाही आला का कालपासून? कोण तू आता सांगू राहिली काय? रात्री घरी नाही आला काय?
नाही आई, वाट पाहिली मी किती वेळापर्यंत. आता येतील मग येतील, आता येतील मग येतील. आई रात्रभर घरी नाही आले राजाजी.
अहो माय, त्याला फोन नाही केला का मग तू?
नाही आई, तुम्हाला सांगतो म्हटलं पहिले, फोन नाही केला आई मी.
सविता रिंग गेली पण तू उचलून नाही राहिला फोन. कोण तुमचं दोघांचं काही भांडण झालं काय त्या राणी गिनीच्या बद्दल?
नाही आई, मी काहीच नाही बोलली आई.
मग कोण नाही फोन उचलून राहिला? थांब सविता, ड्युटीवर गेलता का?
नाही आई, दोन तीन दिवस झाले ड्युटीवर बी नाही चालली आई.
अहो माय बाई, बरं बरं थांब मी पाहतो. असंच आहे सविता, चांगलं करायला पाहतो आणि असे संकट येतात मामांग.
देवा कसं नशीब अशीन रे मय, कसा नवरा भेटला मले. माई बहीणच पाय मनीषा, लय मनीषाचं नशीब चांगलं आहे. तिच्या नशिबाने बी कुणाची नजर नाही लागो.
किती राजाने फटकारलं तरी पाय त्याचे गुण जातात काय? काय करावं बाई, बापाच्या खाणीवरच निघाला.
shantabai कुठचली shantabai एवढा रागा रागान ती मला ते माझ्या घरीच येऊन राहिली होती shantabai मले मारायसाठी.
सविता मला तेवढंच कामात काय त्या नांदी लागायची, बाकीचे बी लोक आहेत ना माझ्या घरांनी आणि बाकीचे पा लागते मला, तू येत नाही पा लागत काही. आणि तुला सांगतो मी, ज्या दिवसापासून गॅसचं झालं ना त्या दिवसापासून तुझ्यामुळे काही घेणं देणं राहिलं नाही सविता. लय मा नजरेतून उतरली आहे सविता तू. शांताबाई माफ कर शांताबाई, मले तुला कालही माफी मागतली शांताबाई मी. शांताबाई तू म्हणशील ते ऐकतो शांताबाई मी. सविता मला राजाला पाहायला चालली मी, राजा घरी नाही आला कालपासून. तुला माहिती आहे काय कुठे गेला तो? हा शांताबाई, तो राजा आणि तो गण्या आणि तो गोपाल तिघ जण डुल दारू पिऊन होते शांताबाई. मा राजा दारू पिऊन होता काय? त्या त्याला म्हटलं कोणी मग पाठवलं कोणी घरी? शांताबाई आता मी म्हटलं बाई दोघं जण घर सोबत आहेत ते ऐकते काय तर आपल्या म्हटल्यानं मला दिसते शांताबाई ते, नाही तर तू गण्याला विचारून पाय. ठीक आहे शांताबाई, माफ केलं ना शांताबाई मले? हा ना माय माझी, माफ केलं ना मी तुले. गुण करत जाय, माफी मागत जाय, झालं बरोबर. शांताबाई चल ना शांताबाई, सुषमाच्या बहीणचा पोरगा आहे म्हणते, चुलत बहीणचा, बिझनेसमॅन आहे म्हणते चांगला. चल ना शांताबाई, तू म्हणतात असली ना शांताबाई सगळं काही बरोबर होते. माझ्या पोरीचा सवाल आहे शांताबाई, त्या पोरीसारखी माई पोरगी. सविता आता जर तू अशी वागली माझ्या घरांनी आणि असे खटपटे धंदे केले, माझ्यापेक्षा वाईट राहणार नाही कोणी, लक्षात ठेव तू. माझ्या घरचे दरवाजे हमेशा त्यासाठी बंद राहत जातील सविता, असे गुण जर करशील तू तर. आता शेवटचं माफ करतो तुला मी. चल चल ना शांताबाई, जमलं, शांताबाईने माफ केलं मला.
मनीष म्हणतात आपण गावाला जाऊ लोणावळ्याले. काय माहित आता आई काय म्हणतात तर. सविता ताईले म्हणतो मी नाही सांगून दिलं, फोन आलता जेवण करायला ये म्हणून. मनीषा बॅग भरली का मनीषा? नाही संदीप, बॅग नाही भरली अजून. संदीप मग नक्की ठरलं का लोणावळ्याचं? मनीषा तूच तर म्हणत जवळपास चला म्हणून, मी तर म्हणू की आपण लांब जाऊ. जाऊ दे, तुझी इच्छा आहे ना लोणावळ्याला जायची, आपण लोणावळ्याला जाऊ. संदीप खरोखर नशिबाना संदीपनी तुमच्यासारखे पती मिळाले संदीप मले, खरोखर खूप चांगलं केलं मी त्या पप्पूला सोडून दिलं. मनीषा काही काळजी नको करू, सगळं काही व्यवस्थित होते. चल लवकर पॅकिंग कर. <coughs> काय रे मनीषा, कर ना तयारी लवकर लवकर, काही मार्केटमधून आणायचं आहे काय? मनीषा मी सांगितलं संदीपले कुठंतरी म्हटलं मनीषाला बाहेर घेऊन जाय. मनीषा असं वाटू नको देऊ सासू आपल्या विरोधात जाईन म्हणून. नाही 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 नाही, जाय मनीषा, मस्त तयारी करा दोघं जण आणि मस्त हनीमून ट्रिपले जा. पाहिले मनीषा, मी म्हटलं ना तुले आईच्या मनात काही नसते म्हणून, माझी आई खूप चांगली आहे.
हम्म बरोबर आहे संदीपचं, गंगूबाई खूप चांगली आहे.
अरे शांता काकू, तुम्ही?
हो मनीषा, त्या दिवशी सगळा धिंगाणा झाला म्हणून म्हटलं होतं फक्त तुम्हाला दोघाईले आंब्याचा रसाला सांगा म्हणून.
नाही शांता काकू, मी सांगितलं सविता ताईले आम्ही लोणावळ्याला चाललो. काकू, तिकडून आलो की पहिला नंबर तुमच्या घरी जेवण करायसाठी बरं. काही राग नका मानू. शांताबाई, दोघं जण फिरायला गेलेच नाहीत म्हणून आमचं दोघांचं मन होतं या दोघांना पाठवून द्या म्हणून, म्हणून आता लोणावळ्याला पाठवून राहिली शांताबाई.
गंगूबाई, असेच विचार पाहिजेत. आपली पोरगी काय आणि आपली सून काय, असे विचार जर ठेवीन त्याचं सगळं चांगलं चांगलं होईन गंगूबाई. पाहिलं मंडळी, तुम्हाला सांगतो, ज्या माझ्या बहिणीले सुना असतील तिनं कोणच सुनीले दुखवू नका. आपली पोरगी काय, आपली सून काय, असं जर प्रत्येक घरात वागलं ना सुनीले पोरीसारखं, कुठेच भांडणं होणार नाहीत सासू सुनीचे. बरं का? चला मंडळी, सबस्क्राईब नक्की करा बरं, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक कमेंट. shantabai तुमचीच साथ आहे. चला मग आजचा प्रश्न इथंच पाहू आपण, मनीषा संदीप हनीमूनसाठी कुठं चालले? नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लवकर लवकर बक्षीस मिळवण्याचा प्रयत्न करा. शांताबाई याच्या पुढे मोठमोठे बक्षीस ठेवणार आहे बरं. हे तर शांताबाईची सुरुवात आहे, त्यासाठी तुम्हाला शांताबाईले साथ द्यायला लागेल. द्या मग चॅनल सबस्क्राईब करून. चला आपण भेटू नवीन भागात. चला मग तयारी करा लवकर लवकर, मला पण दुसरे काम आहेत. ठीक आहे संदीप, गंगूबाई, मनीषा, जा मग सुखानं प्रवास करा. गंगूबाई तुला नाही म्हणत बरं मी, या दोघांना म्हणतो फक्त. तू माझा चक्कर पाय घरी.
हो शांताबाई, नक्की.
मनीषाताई पवार, तुम्हाला पण बक्षीस मिळालं असेल ना, कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं म्हणून.